नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले. Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर कारखान्यास प्रथम क्रमांकाचा पुरस्कार जाहीर. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. National Federation of Cooperative Sugar Factories Limited, नवी दिल्ली या देशविदेशातील साखर उद्योगांकरिता सल्ला, संशोधन व मार्गदर्शन करणाऱ्या संस्थेकडून कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखान्यास सन दोन हजार बावीस तेवीस या तिसाव्या गाळप हंगामात देशातून सर्वाधिक साखर निर्यात केल्याबद्दल प्रथम क्रमांकाचा पुरस्कार जाहीर झाला आहे. केंद्र शासनाच्या निर्णयानुसार कारखान्याने सन दोन हजार बावीस तेवीस या हंगामात एकूण एक पॉईंट पंधरा लाख मेट्रिक टन साखरेची निर्यात केलेली आहे. केंद्रीय अन्न व सार्वजनिक वितरण मंत्रालयातील केंद्रीय मुख्य संचालक साखर, नवी दिल्ली यांच्या अध्यक्षतेखालील तज्ज्ञांच्या निवड समितीकडून देशातील साखर कारखान्यांनी सादर केलेल्या माहितीचे गुणात्मक मूल्यांकन केल्यानंतर या पुरस्काराची निवड करण्यात येते. सदर मूल्यांकनानंतर सन दोन हजार बावीस तेवीसच्या हंगामात सर्वाधिक साखर निर्यात केल्याबद्दल प्रथम क्रमांकाचा पुरस्कार जाहीर केल्याचे नॅशनल फेडरेशन या संस्थेने कारखान्यास कळवले आहे. सदर पुरस्कार लवकरच विशेष समारंभामध्ये मान्यवरांच्या हस्ते नवी दिल्ली येथे प्रदान करण्यात येणार आहे. ऊस गाळप हंगाम कालावधीत देशातील सहकारी साखर कारखान्यांनी ऊस गाळप, साखर उत्पादन, साखर उतारा, तांत्रिक कार्यक्षमता, ऊस विकास योजनेची कार्यवाही, साखर निर्यात याबाबत केलेल्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल प्रत्येक हंगामासाठी कारखान्यांना नॅशनल फेडरेशनकडून अशा विविध पुरस्कारांनी गौरवण्यात येते. कारखान्याचे संस्थापक चेअरमन माजी खासदार कल्लाप्पाण्णा आवाडे दादा आणि ज्येष्ठ संचालक आमदार प्रकाशअण्णा आवाडे यांच्या सक्षम मार्गदर्शनाखाली कार्यरत असलेल्या कारखान्यावर सभासद शेतकऱ्यांनी दाखवलेल्या विश्वासास पात्र असल्याचे या पुरस्कारामुळे पुन्हा एकदा अधोरेखित केले आहे. त्यामुळे कारखान्यास ऊस पुरवठा करणारे सभासद, शेतकरी, ऊस तोडणी मजूर, वाहतूकदार तसेच कारखान्यात काम करणारे सर्व अधिकारी, कर्मचारी, कामगार या सर्वांचे अभिनंदन कारखान्याचे चेअरमन कल्लाप्पाण्णा आवाडे दादा यांनी केले आहे. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.